बळवा. एवढं सुंदर रूप आहे त्या देवाचं. कोण सांगतो? नारद महादेवाला सांगून राहिले, बाप रखुमा देव विठ्ठलाची भेटी इथंच नाही तर आपल्याला कुठं तुम्हाला जावं लागेल, कुठं? गोकुळात नाही. म्हणून महादेवाने त्या भगवंताचं रूप ऐकलं, म्हणून मनात वात्सल्य निर्माण झालं, भक्तीचा भाव निर्माण झाला. तिथून महादेव निघाले, चालले, मुखामध्ये नाम होत, चालले, मुखामध्ये राम गोपाळ कृष्णाचं देवाचं नाव घेत घेत भजन म्हणत चाललं. भजन करी महादेव श्री राम जय राम जय जय राम. चालले भगवंत महादेव चालले, जाता जाता गोकुळामध्ये डोळ्यात अश्रू आहे, डोळ्यात अश्रू आहे, अश्रू चालले. गोकुळामध्ये एका महादेवाने गोसाव्याचं रूप धारण केलं, तसं जसं रूप धारण केलं, यशोदा माईच्या अंगणात येऊन उभे राहिले आणि जोऱ्यानं म्हणतात, अहं भिक्षां देहि. आई अगं भिक्षावाळ, भिक्षावाळाला. पण यशोदा माता तिच्या कामात मग्न होती, कारण मुलगा झोपलेला आहे, मुलगा उठाच्या अगोदर काम केलेले बरे. इकडे महादेव मात्र जोऱ्यानं म्हणतो, अगं आई अहं भिक्षां देहि. भिक्षावाळाला मात्र यशोदा माता कामात होती. तीन वेळा महादेवाने हाक मारली. शेवटी महादेव म्हणतो गोपाळ देवाला, देवा तुझी इच्छा मला दर्शन द्यायची दिसत नाही रे, का नाराज आहे? देव म्हणतो नाही देवा, कारण मला तर माझं भाग्य आहे, माझा देव मला भेटायला आला आणि माझा देव मला भेटायला आल्यावर माझे तुमचं चरण माझ्या मस्तकाला तुमच्या पायाची धूळ लागल, याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे? पण देवा काय करू, तुम्ही माझ्या बाल रूपाच्या दर्शनाला आले, पण हे बाल रूप म्हणजे कशाचं आहे? कारण मी सध्या पारतंत्री आहो, स्वतंत्र नाही, कारण मला दुसऱ्याची मदत घ्यावी लागतं. त्या वेळेला मला तुमच्यापर्यंत येता येईल, नाही तर येता येत नाही, कारण मी आज पारतंत्री आहे. त्याकरिता आईलाच मला आणावं लागल. म्हणे मग पण आईला तर मी तीन तीन वेळा आवाज दिला देवा, तरी आई आली नाही.
देव म्हणतो कामात मग्न असल, कारण मी आता झोपलो होतो देवा, तर तुम्ही आले. म्हणे बरं बा, पण देवा दर्शन तर द्या. म्हणे ठीक आहे. महादेवाच्या डोळ्यातले अश्रू बंद झाले आणि गोपाल कृष्णाने पाळण्यातनी लढायला सुरू केला. इकडले अश्रू बंद आणि गोपाल कृष्णाच्या डोळ्याला अश्रू यायला सुरुवात झाली. रोज जोर जोरानं कारोळ्या ठोकून राहिले देव, जोर जोरानं वरडत आहे. जसं वरडलं जोर जोरानं वरडणं सुरू होतं त्यावेळेस यशोदा माता जवळ आली. पाहते तर गोपाल कृष्ण लढून राहिले, म्हणून इकडं ने तिकडं ने, पण काय केल्या काही देव मुके राहत नव्हते. म्हणून शेवटी महादेवाला वाटलं देवा आता काय करा. म्हणे आई तर मला बाहेर आणत नाही, कारण घरीच आहे, पंखा आहे घरीच आहे, फॅन आहे घरी आहे, कूलर आहे घरी आहे, त्याच्यामुळे मला काही बाहेर आणायची गरज पडत नाही. म्हणून देवा तुम्हीच पहा काय करायचं आहे, म्हणजे काय करायचं आहे. मी तर परतंत्री आहो, कारण आई ज्या वेळेला मला आणत त्या वेळेला मी येईन देवा. म्हणे मग काहीतरी करा, पण माझा आवाजच तुमच्या आईपर्यंत जात नाही देवा. म्हणे कामा काळजी करू नका. म्हणून योग मायेला बोलावं. योग माया आली. योग माया आल्यावर योग माया यशोदा मातेच्या जवळ गेली. अगं यशोदे, तुला काय कानातली काय तुझ्या काय वायरलेस घातला काय? म्हणे काहून काय झालं, क्वाडली घालून होती का? अगं कोणते तरी एवढा जोगी तुझ्या दारातनी गोसावी उभा आहे, केव्हाचा भिक्षा मागत आहे जरा, तरी तू तुला त्याचा एकही आवाज आला नाही. म्हणे नाही आहे. म्हणे चाल भिक्षा वाढ. म्हणून गोपाल कृष्णा तिथे तुला हातामध्ये भिक्षा घेतली निघाली. पाहिलं तर बारा सूर्य नारायणाचं तेज झळकत होत. जसं बारा सूर्य नारायणाचं तेज झळकलं, मग शेवटी यशोदा माता त्यावेळेस महादेव म्हणतो यशोदा मातेला, अगं आई, अगं हे.